सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
सध्या शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे. सत्ताधारी मात्र बघायची भूमिका घेऊन कोडगेपणाने शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टांचा तमाशा बघत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये तीव्र रोष निर्माण झाला असून येणाऱ्या काळात राजकीय परिवर्तन अटळ आहे, असे प्रतिपादन शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केले. मेहकर तालुक्यातील उकळी-सुकळी येथे 14 जानेवारी रोजी झालेल्या एल्गार परिवर्तन मेळाव्याला शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य नागरिक आणि युवकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. गावकऱ्यांनी रविकांत तुपकरांचे अतिशय उत्साहात व जोरदार स्वागत केले. परिसरातील शेतकरी, सर्वसामान्य नागरिक, तरुण आणि महिलांची या मेळाव्याला मोठी गर्दी दिसून आली. यावेळी पुढे बोलताना रविकांत तुपकर म्हणाले की, सोयाबीन कापसाला भाव नाही, या वर्षीची नुकसान भरपाई, पीक विमा मिळाला नाही, दुष्काळाची मदत मिळाली नाही, तरी सत्तेतील एकही खासदार, आमदार याबाबत बोलताना दिसून येत नाही. सत्तेतील कोणत्याही नेत्याला शेतकऱ्यांबाबत खरी तळमळ राहिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांनी या मेळाव्याला दिलेला प्रतिसाद हा सरकारविरुद्ध रोष व्यक्त करणारा आहे. परिवर्तनाच्या दिशेने शेतकऱ्यांचा यावेळी ओढा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात राजकीय परिवर्तन अटळ आहे, असे त्यांनी सांगितले. शेतकरी, शेतमजूर, सामान्य जनता आणि युवकांच्या प्रश्नांसाठी आपण गेल्या अनेक वर्षापासून लढत आहे. वेळप्रसंगी जीवाची पर्वा न करता आक्रमक आंदोलने केली आहेत. आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पदरात काही ना काही पाडून देण्यात आपण प्रत्येक वेळी यशस्वी ठरलो. त्यामुळे शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी केलेला सत्कार मोठ्या जबाबदारीची जाणीव करून देणारा असल्याचे देखील रविकांत तुपकर यावेळी यांनी सांगितले. यावेळी जिल्हा अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले, विलास बचाटे, अनिल बोरकर, विनायक सरनाईक, नितीन राजपूत, सुरेश ढोणे, गणेश गारोळे, देवेंद्र आखाडे, कैलास उत्पुरे, अरुण मधुकळ, प्रफुल्ल देशमुख, सर्जेराव बाप्पू देशमुख, शरद शेवाळे, देवकर बाळूभाऊ देवकर, गणेश कष्टे, अनिसभाई, दशरथ बोरे, गोपाल मंजुळकर, गजानन घुबे, ऋषी भोपळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तर गावकऱ्यांनी या मेळाव्याचे अतिशय उत्कृष्ट नियोजन केले होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.